चाल नंग माणूस. आता आम्ही जाणार आहोत मेट्रोनी, बोरिवली मेट्रो.
साखरे संघाचे उत्कृष्ट कर्णधार आणि गोलंदाज हरेश रामाने, त्यांची टीम आहे इकडे फिल्डिंगला.
एवढा व्हिडिओ बन आहे,
तो हा बघू शकता पांड्या
बोटा चुकतंय.
बोटा चुपत आहे. हा बघा पांड्या इकडं, इकडं राहुल आहे. अभि कुठे आहे रे?
शुभ सकाळ, जय शिवराय मित्रांनो. कोकणी हरेश या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मुंबईमध्ये आलो आहे, येऊन 5-6 दिवस झालेत आणि आज आम्ही जाणार आहोत खेळायला. पावसाळी टुर्नामेंट भरली आहोत पहिलीच, तर बघूया आज काय होतं आहे. तर राहुल आहे सोबत, मी आहे आणि माया आहे. आम्ही इकडून चर्चगेटवरून तर आता निघालो आम्ही तिघंजण. इथून जाणार मरीन लाईनला, ट्रेन पकडणार, तिथून बोरिवली. आणि आता चाललो. कॉल येत आहेत सगळ्यांचे इकडून. चला, आणि आता आम्ही आलेलो आहोत मरीन लाईन या स्टेशनला. आता इथे तिकीट काढतायत डायरेक्ट. गर्दीचा उतरला काय? आला आला. आता आम्ही बोरिवलीमध्ये पोहोचलो आहेत रिक्षा स्टँडला. आमचे पुढे दोन हिटर आहेत, 2-3 हिटर आहेत, लपतायत मला बघून. आता बघूया पुढे. मग तुम्ही कॉल करून करतोच आहे, ते बघा जात आहेत. इकडे आमचे हिटर बघा, पहिला मोठा हिटर, हा इकडे मोठा हिटर, हा मेन आमचा मोठा हिटर आहे. हा तर काय बघूच नका, हा बघितला ना SPL ला. एवढ्या रिक्षा पंक्चर होईल, आम्हाला रिक्षा भेटत नाही. दोघ जण गेलेत पुढं. भेटली आम्हाला आता रिक्षा, रिक्षा भेटली. बसा बसा. येऊन काय यांचा फायदा नाही, आमच्या सोबतच आहे ते बघा. ए मच्छा, ए तुमचा आयकॉन इकडे बघा, हा हिटर कसे आले ते बघा, असे आलेत इकडे आले बघा. चप्पल मॅन, काय बोलता भाई?
मॅच सुरू नाही झाले पण पहिला जेवायला बसला बघा. पहिली पोट पूजा मंडलाकडून ना, मंडलाकडून पैसा आहे, काय टेन्शन नाही. तिकडं आमचे उपकॅप्टन आहेत आणि अध्यक्ष हे आमचे जानेवाने बॅट्समन, बॉलर, हा आमचा ऑलराऊंडर आहे, हा मेन प्लेअर आहे. तर जेवण आलेलं आहे बघा, जेवण. ये घे आता लवकर, टॉस उडवायला बोलवत आहेत. हा पांड्या मेन आहे. आणि आत्ताच टॉस उडवला आहे, टॉस हरला मी आणि त्यांनी घेतले नाही. आता बघूया काय घेता येत ते. तर आमची पोरं हे बघा, पहिलीच टुर्नामेंट आहे पावसाळी, पहिलीच टुर्नामेंट, पण पाऊस काय <laughs> पडत नाही आहे ही सगळी. आता आमची ओपनिंग जोडी गेले मनो आणि अन्या आता, आणि आम्ही फक्त 12 जण आलो. एकच राखीव फिल्डर आमचा आहे.
हा ते बघ, ते बघ, ते रानगोरी.
हा ठीक आहे, ठीक आहे.
पहिला भागडेवाडीला सांगा ना सर.
अरे मला
थांबा एक मिनिट, बघतोय बघतोय बघतोय.
वाईट घे सन्या, आत्ताचा वाईट घ्या. बॉल आहे आत्ताचा.
केलघर आले ना.
गावाला कोण राहिलाय पण नाही पाहिला.
अरे बाय त्याच्या
तिकडे चला, सावलीत चला.
चल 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 सोड. बाउंड्री वाटते.
तिकडे चार नाही.
धावून आहे.
हे किती रे?
चौथा.
चार घे आत्ताचे, चार.
चार
काम आहे काम नाही रे जास्त.
पोरं आहे ना इथं.
दोन घे, दोन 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 दोन.
गेला
जमलं.
हे किती कमी आहेत सन्या?
झाल्या टीम.
झाल्या झाल्या. ए भागड्यावाडीला बोलू.
बोलवा. हातीने मस्त.
वाईट घे आता.
हे टाकून तो
कोण मेघरेवाले?
अरे फेकून टाकतात ते.
वाईट घे. उडवलात ना यांचा?
चार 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 आहेत.
चार आहेत का?
हो रे,
वाईट.
नाही खाली आहे, नाही खाली आहे.
यायला रिएंट्री देतो नाही खाली आहे बोलते.
कुठं कोणाला रेंट दिली?
त्याला दिले वाईट घे आता, वाईट घे.
नाही दिले अजून. वाईट घे ना, वाईट.
त्याला आम्हाला केलं ना.
उगाच बिबट नको. भागडेवाडी येते, त्यांनीच सांगितलं.
हा त्यांच्या बाजूलाच आहे.
तांबेनी भागडेवाडी येते, तिथं केलं आहे बोललो.
बोला बोला. फुल झालं काय ते सकाळ पण विचारतात.
रोज लागतं ना.
हे किती रे आत्ताचे?
आत्ताचे दोन घे, आत्ताचे दोन घे.
याला क्रच लागतो.
1+ रन आउट ना.
हा एक घे. यांची साखरेवाडी
काय धवाडा
कोण
संजाई
तर 30 तारखेचा त्याला चुकताला सांग.
टायमाला येतील मी नाही बोललो त्याला.
डॉट घे. घे घे. चार चार
चार
चार घे. बाबा ह्याचा विकेट घ्या, मेन नाही तर आलंय मारतो. क्या तुटली? दोन घ्या आताचे.
बॉल शाबा हातीत घे. नको रे.
आताचे एक घे.
काय त्यांनी कारविलीवाल्यांनी काय सांगितलं नाही यार.
शाबाश.
फुकट आम्ही फुकट नाही.
ये घ्यायचं आहे.
आपल्या एन टायमाला सांगतात नाही म्हणून.
अरे लाव ना आरामात ना.
आउट होता क्लिअर. हा पुढा कॅच होते. गेला बॉल गेला.
घे रे.
अरे हा आयला गेला बॉल.
दोन आहेत ना रणजित?
दोन आहे.
दोन आहे.
आला आला बॉल.
घे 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 दुसरा आहे. शाबाश शाबाश, घे, दोन आहेत.
तुला मग इथे ठेवायला लागलं.
सिक्स आहे. शाबाश शाबाश, घे, डबल आहे, डबल आहे, डबल आहे. शाबाश. मेहनत करतात. क्रिकेट तो दाखव, क्रिकेट पण शिकला. शाबाश शाबाश म्हणून, दोन आहेत, दोन आहेत.
आला
नाही एकच.
आनंद आला.
शाबाश.
हा, दोन आहे, दोन आहे, दोन आहे, होत आहे.
शाबाश मनो.
हे अन्यादा, हे डबल आहे, डबल आहे, डबल आहे, डबल आहे, फास्ट नको थांब, चल हवी सिक्स मार रे. हा शाबाश, घे दोन घे, दोन घे, चौका चौका, शाबाश शाबाश, बॅटिंग हवे. हे कितीला विनाय? 25. मागाच
साखरे संघाचे उत्कृष्ट कर्णधार आणि गोलंदाज हरेश रामाने, त्यांची टीम आहे इकडे फिल्डिंगला.
एवढा व्हिडिओ बन आहे,
तो बघू शकता पांड्या
बोटा चुकतंय.
बोटा चुपत आहे. हा बघा पांड्या इकडं, इकडं राहुल आहे. अवी कुठे आहे रे?
राहुल कसा मारतोय?
नो बॉल आहे. थांब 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 थांब. भाग चल, भाग चल. गेली गॅप मध्ये, गेली गेली गेली. भाग चल, जाऊ दे, चल.
ना तू बाहेर गेला डायरेक्ट आउटच नाही असतो.
झाला ना भाई, लाव विजय कांबळेला फोन लावा.
तू धाव रे, तू धाव ना तू.
बॉल पडा आपण बाहेर पडा. धाव धाव. मला पिसो तरी बॉल.
आता आमचं राऊंड वगैरे झालं, आम्ही आता हरलो आणि बघितलं असेल कुणी वाट लावली कुणी नाही. असं मॅच होत मध्ये होते. मला जास्त रन पडले आणि हा काट्या व्हिडिओ करणारा माणूस होता. चाल चाल. नंग माणूस. आता आम्ही जाणार आहोत मेट्रोनी, बोरिवली मेट्रो. तू नाही आलास तरी चालेल. हा दे तू.